वाहतूक व्यापार असो, असे व्यापार करून तो समाज देखील पुढे आलेला आहे. आज त्या समाजाचा देखील विकास झालेला आहे. दुसरा महत्वाचा समाज म्हणजे घिसाडी समाज. घिसाडी समाज म्हणजे तांबी, जे तांबे आहे ते घासून आपला उदरनिर्वाह करत होता, म्हणून त्यांना त्यांचं नाव घिसाडी समाज पडला. नंतर जो इतर डोंबारी समाज असेल किंवा जे काही समाज आहे त्या समाजाचा विकास होणं फार महत्वाचं होतं. म्हणून तुम्ही आमच्यासारख्या कित्येक विचारवंतांनी आवाज उठवला, मग आपला हा समाज भटका समाज गुन्हेगारीच्या कायद्यामधून मुक्त झाला आणि स्वतंत्रपणे या देशामध्ये जगू लागला. मुळात यांचा शैक्षणिक विकास होणं फार महत्वाचं होतं, यांचा आर्थिक विकास होणं फार महत्वाचं होतं. जगद्गुरु संत तुकोबाराय एका आपल्या अभंगात म्हणतात, बरा देवा कुणबी केलो नाहीतर तंबेची असतो मेलो, वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, येरांनी व्हावा भारमाता. तुकोबांच्या या अभंगातला जर तुम्ही सार पाहिला तर तुकोबांना काय म्हणायचंय, तर तुकोबांचं भलं हे कुणबी झाल्यामुळं, शेतकरी झाल्यामुळं झालंय असं तुकोबांना यात म्हणायचंय. मग जेव्हा बंजारा समाज असो, घिसाडी समाज असो, वडार समाज असो, हे समाज जेव्हा शेती करू लागले तेव्हा त्यांचा आर्थिक विकास झाला. परंतु यांच्या घरी शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचणं फार महत्वाचं होतं. यासाठी महात्मा ज्योतिबा फुलेंनी जी शिक्षण गंगा पोहोचवली त्यातून त्यांच्या घरापर्यंत, भटक्या समाजापर्यंत जर कोणी शिक्षणाची गंगा पोहोचवली असेल तर ती म्हणजे वसंतराव नाईक साहेबांनी. वसंतराव नाईक साहेबांनी आर्थिक विकास तर केला, त्यासोबत तुमच्या आमच्या घरापर्यंत आश्रमशाळेच्या माध्यमातून शैक्षणिक विकास देखील आमचा केला. आज जर आम्ही कुठे जाऊन आश्रमशाळा हे नाव घेतलं तर लोकांना वाटतं की आश्रमशाळा, आश्रमशाळेचे काय विद्यार्थी आहेत, परंतु खऱ्या अर्थानं आश्रमशाळेत जे शिक्षण मिळतं ते आज आमच्यासाठी अभिमानाचंच आहे. कारण आश्रमशाळा देखील आज कुठल्या तरी जागतिक स्तरावर पोहोचू शकते हे मी सांगू शकतो. आमच्या शाळेतील आज कित्येक विद्यार्थी मोठमोठ्या नोकऱ्यावर पोहोचले आहेत, कशामुळे, तर ती वसंतराव नाईक साहेबांची देण आहे. मित्रांनो, आमच्याकडे जर एखाद्या समाजाकडे शैक्षणिक आणि आर्थिक विकास जर एखाद्या समाजाचा झाला तर कदाचित तो समाज पुढे जाऊ शकतो, मी या ठिकाणी म्हणतो. मुळात भटका समाज हा कुठे भीक मागून जगणारा समाज नव्हता, तर तो कष्ट करून जगणारा समाज होता. जगद्गुरु संत तुकोबारायच म्हणतात, घरी नांडा खोरे मरती उपवाशी, सांगे लोकांपाशी थोरपण, अशातला हा समाज नसून भटका समाज कष्ट करून जगणारा समाज होता. कष्ट करून जगणाऱ्या समाजाला देखील या देशात किंमत नव्हती. नंतर या देशात या समाजाला किंमत मिळाली. आज या समाजाचा शैक्षणिक देखील विकास झालेला आहे, सामाजिक विकास झालेला आहे. परंतु आता आपल्याला यशाचं शिखर गाठायचं आहे आणि आपल्याला जर यशाचं शिखर गाठायचं असेल तर आश्रमशाळेच्या माध्यमातूनच तुमचा आमचा आम्ही विकास करून घेतलं फार गरजेचं आहे. तुम्ही आम्ही सारे एकत्रित राहणं फार गरजेचं आहे. यासाठी मी एक छोटीशी कविता रचलेली आहे, ती तुमच्या समोर ऐकवणार आहे. यह तुम्हारी जात पात नहीं कोई बड़ी बात, हम लड़ेंगे और जीतेंगे सिर्फ साथ साथ. एकता में ही पढ़ेंगे, एकता में ही लड़ेंगे, एकता की करेंगे बात, हमें अलग करने वाली कभी दिखाई न देगी तुम्हें वह रात. हम नहीं मानते यहाँ के किसी जात धर्म या पंथ को, क्योंकि हम पूजते हैं सिर्फ संत को. यहाँ कोई हिंदू ना मुसलमान, मानवता है हमारा धर्म, सबको लेकर आगे बढ़ना ही हमारा कर्म. मंदिर हो या मस्जिद, गीता हो या कुरान, सबका करते हैं हम सम्मान. इंसानियत में हम कभी करते नहीं युद्ध, क्योंकि हमारे विचारों में है भगवान बुद्ध. नारी का करते हैं हम सम्मान, संविधान का रखते हैं मान, यही हमारे भारत की शान. हम गर्व से कहेंगे, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, हम सब है भाई भाई, हम सब है भाई भाई. तुम्हाला या विचारातून लढायचंय. जेव्हा आम्ही एकीच्या विचारातून लढू, तेव्हा भटका समाज पुढे जाईल. या ठिकाणी भटक्या समाजाच्या या मुक्ती दिनाच्या मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. माझे लांबलेले भाषण इथेच थांबवतो. धन्यवाद.